राज्यातल्या काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाचा अंदाज. पंधरा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान वातावरणात बदल जाणवेल अशी माहिती. हवामान बदलाचा कोणताही परिणाम किंवा फटका कोकणामध्ये जाणवणार नाही. सांगली शहराला दुपारी मुसळधार पावसाने झोडपलं. अचानक पडलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर विक्रेत्यांनी लावलेल्या दुकानातील साहित्य पावसाने भिजलं. वसई विरारचे माजी मनपा आयुक्त Anilkumar pawar यांची अटक बेकायदेशीर. मुंबई उच्च न्यायालयाचा ईडीला मोठा धक्का. तेरा ऑगस्टला ईडीकडून अनिल पवारांना अटक. एकेचाळीस अनधिकृत इमारतींच्या बांधकाम प्रकरणी अनिल पवारांना अटक. ठाण्यातल्या मुंब्रा परिसरात दोन शाळकरी मुलांच्या गटात तुफान हाणामारी. मुंब्र्यातल्या खडी मशीन इथे घडलेला प्रकार. कोथरूडमध्ये कारला अचानक आग. कोथरूड मेट्रोच्या पुलाखाली कारला अचानक आग. सुदैवाने जीवितहानी नाही. गाडीच्या बोनेटमध्ये आग लागल्यामुळे गाडीचं मोठं नुकसान. पालघरमधील बोईसर तारापूर एमआयडीसीत पुन्हा एकदा वायू गळती. कामगारांना श्वसनाचा तसंच त्वचेचा त्रास जाणवू लागल्यानं प्रकार उघड. उत्पादन सुरू असताना डायर मशीनमध्ये बॅग फुटून झालेल्या दुर्घटनेमुळे वायू गळती झाल्याची माहिती. कोल्हापुरात रस्त्याच्या बाजूला पार्क केलेल्या चार दुचाकींवर रिक्षा उलटली. रिक्षामधील प्रवाशांसह रिक्षाचालक जखमी. रुग्णालयात उपचार सुरू. नाशिकच्या Malegaon त प्रलंबित मागण्यांसाठी पोषण आहार कर्मचारी आक्रमक. Malegaon त सुरू केलं धरणं आंदोलन. राज्यातल्या कर्मचाऱ्यांचा सहभाग. Bhandara मध्ये ग्रामपंचायत संगणक परिचालकांनी रोखून धरला मुंबई कोलकाता महामार्ग. तिसऱ्या दिवशी उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावल्यानं आंदोलनकर्ते संतप्त. वर्षभर रखडलेलं मानधन मिळावं या मागणीकरता तीन दिवसांपासून आंदोलन. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर चौथ्या दिवशी वाहतूक कोंडीचा फटका. मुंबईहून गुजरातला जाणाऱ्या लेनवर प्रचंड वाहतूक कोंडी. पुण्याच्या वाघोली भागातील एका प्रसिद्ध शाळेच्या शिक्षिकेने विद्यार्थ्याला कानशिलात लगावली. मधल्या सुट्टीनंतर विद्यार्थी वर्गात वेळेत न आल्यानं मारलं. पालकांच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल. शाळा व्यवस्थापनाकडून शिक्षिकेला नोटीस. शिक्षिकेच्या मारहाणीनंतर पुण्यामध्ये संबंधित पालकांची शाळेसमोर अजब मागणी. विद्यार्थ्यांनी शिक्षिकेला सर्वांसमोर मारावं अशी पालकांनी मागणी केल्याचा शाळेचा दावा. यावर शाळेने पालकांना विद्यार्थ्याचा दाखला घेऊन जाण्यास सांगितल्याची माहिती.